बातमी बदलत्या महाराष्ट्राची, बातमी राजकीय वर्तुळातली, बातमी आठवणीतली, बातमी मंत्रालयातली, बातमी वारकऱ्यांची आणि बातमी आपल्या महाराष्ट्राची. आपला महाराष्ट्र, तेज महाराष्ट्र. पाहत रहा तेज महाराष्ट्र न्यूज.
कैलासवासी रामचंद्र सुदाम ऐवळे यांच्या स्मरणार्थ ऐवळे अँड सन्स उद्योग समूहाच्या वतीने सोमवार दिनांक 23 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 10 वाजता कैलास वैकुंठ भुवन, दिघंची रोड, आटपाडी येथे उद्योजक मेळाव्याचे आयोजन केले असल्याची माहिती ऐवळे अँड सन्स उद्योग समूहाचे सर्वेसर्वा दयानंद ऐवळे यांनी दिली. यावेळी कृषी पंढरी ऑर्गॅनिक ॲग्रिकल्चर कंपनी, रुची पंढरी कोल्ड्रिंक कंपनी, आरोग्य पंढरी क्लीनर कंपनीचा वर्धापन दिन साजरा होणार आहे. महिलांचा व्यावसायिक क्षेत्रात सहभाग वाढावा यासाठी उद्योजिका अंजली ऐवळे यांनी अंजली गृह उद्योग स्थापन करून महिला बचत गटांच्या माध्यमातून काम चालू केले आहे. काम करण्याची इच्छा आहे पण भांडवल नाही, अशा सर्वसामान्य लोकांसाठी ऐवळे अँड सन्स उद्योग समूहातून काम उपलब्ध करून देणे तसेच त्यांना मार्गदर्शन करून सर्वसामान्य लोकांचा आर्थिक स्तर वाढवणे हा मुख्य उद्देश आहे. तसेच सेंद्रिय शेतीची माहिती सर्वांपर्यंत पोहोचवून विषमुक्त शेती आणि रोगमुक्त भारत बनवण्यासाठी ऐवळे अँड सन्स उद्योग समूहाने नेहमीच प्रयत्न केले आहेत. सदर कार्यक्रमासाठी राजर्षी शाहू शिक्षण संस्था वाळेखिंडीचे अध्यक्ष गुलाबराव नामदेव शिंदे, श्री सिद्धनाथ हायस्कूल व ज्युनियर कॉलेज वाळेखिंडीचे माजी प्राचार्य खंडू जयकर, हॉटेल मॅनेजमेंटचे शहाजी करते, विजय कवडे, महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानचे रोहन करणे, श्री विठ्ठल मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह बँकेचे व्यवस्थापक नितीन पवार, प्रगतिशील द्राक्ष बागायतदार सोनी भिरंज, सुहास नामदेव पाटील, टॅक्स कन्सल्टंट आणि प्रमाणित लेखापरीक्षक doctor Netaji Patil, Sandeep Pinjari, ND group of agri व पाणी फाउंडेशन टीम लिंबाजी सोनलकर, नवज्योत ॲग्रोटेकचे चरण भडंगे, सिद्धी उद्योग समूहाचे पृथ्वीराज पाटील, प्रगतिशील शेतकरी शंकर ऐवळे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. तेज महाराष्ट्र न्यूजसाठी प्रशांत देशमुख, आटपाडी.